आणि ज्या पाटलांनी या ठिकाणी शेका पक्षावरती टीका केली त्यांनी मला समजलं की ते सांगतात तरुणपणातले पुस्तकं वाचलेली आहेत, शेतकरी कामगार पक्षाचा सुवर्ण काळ लिहिलेली काही पुस्तकं आहेत, आपल्याला आम्ही ती भेट देऊ, तुम्ही वाचा. तुमच्या कुटुंबातल्या आई वडिलांनी चुलत्या चुलत्यांनी सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचं प्रतिनिधित्व केलंय हे तुम्हाला विसरून चालणार नाही. आणि महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्रातल्या प्रत्येक चळवळीत शेतकरी कामगार पक्षाने हिरिरीने भाग घेऊन गोरगरीब घटकांचं प्रतिनिधित्व केलंय. मला बाळूशेठ खरं तर सांगोल्यामध्ये ही संस्कृती नाही कुणावरती टीका टिप्पणी करायची, पण स्वतःला जर कोण वाघ वगैरे समजत असाल तर आपलं शेपूट कुठं आहे अगोदर त्याची विचारणा करा आणि शेपूट नसलेल्या वाघाने इथं येऊन डरकाळ्या फोडायचं काय काम नाही असं मला वाटतं.